आपल्या सगळ्यांना गेल्या 4 वर्षापासून एक प्रश्न पडला होता. मुंबई महानगरपालिका असेल, नगर परिषदा असतील, इतर महानगरपालिका असतील, नगरपंचायती असतील आणि नगरपालिका असतील, यांच्या निवडणुका नेमक्या होणार कधी? परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर maharashtra राज्य शासनाच्या नगरविकास विभागाने 10 जून 2025 रोजी या सर्व परिसरातल्या किंवा हद्दीतल्या प्रभाग रचना करण्यासंदर्भात एक आदेश जारी केला. तो आदेश जारी केल्यानंतर या सगळ्या प्रक्रियेला या ठिकाणी वेग आलेला आहे आणि आज 12 जून 2025 रोजी महानगरपालिका, नगरपंचायती आणि नगरपरिषद यांच्या सगळ्यांच्या प्रभाग रचनांचा जो अधिकृत कार्यक्रम आहे तो या ठिकाणी आपल्याला आलेला आहे. सर्व मुख्याधिकारी, महापालिका आयुक्तांना अशा पद्धतीचे आदेश आल्याने आता या प्रक्रियेला वेग आला असून ही प्रक्रिया पुढील 1.5 ते 2 महिने चालणार आहे. म्हणजे दिवाळीच्या आतमध्ये निवडणुकीचा बार फुटलेला असेल आणि विजयाचे फटाके सगळीकडे वाजताना दिसतील. सर्वप्रथम आपण समजून घेऊ नगरपरिषदा व नगरपंचायतींच्या प्रभाग रचनेचं जे वेळापत्रक आहे ते कसं आहे प्रभाग रचना संबंधित. तर सुरुवातीला आपण समजून घेऊ नगरपरिषदा व नगरपंचायतींच्या प्रभाग रचनेकरता जे वेळापत्रक आलेलं आहे ते नेमकं कसं आहे. प्रगणक गटाची मांडणी करणे 11 जून ते 16 जून, जनगणनेची प्राप्त माहिती तपासणे 17 जून ते 18 जून, स्थळ पाहणी 19 ते 23 जून 2025, गुगल मॅपवर प्रभाग रचनेचे नकाशे तयार करणे 24 ते 26 जून 2025, नकाशावर निश्चित केलेल्या प्रभाग हद्दी जागेवर जाऊन तपासणे 27 जून ते 30 जून, प्रारूप प्रभाग रचनेच्या मसुद्यावर समितीने स्वाक्षऱ्या करणे 1 ते 3 जुलै. त्यानंतर प्रभाग प्रारूप रचनेचा प्रस्ताव राज्य निवडणूक आयोगास पाठवणे 4 जुलै ते 8 जुलै. त्यानंतर प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करणे व त्यावर हरकती सूचना मागवणे 15 जुलै ते 21 जुलै 2025. त्यानंतर जिल्हाधिकारी तसेच यांनी प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्याने प्राप्त हरकती सूचनांवर सुनावणी घेणे 22 जुलै ते 31 जुलै. सुनावणीनंतर हरकती व सूचनांवरील शिफारसी विचारात घेऊन प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्याने अंतिम केलेली प्रभाग रचना राज्य निवडणूक आयोगास मान्यतेस पाठवणे 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट. त्यानंतर माननीय राज्य निवडणूक आयुक्त यांनी अंतिम केलेली प्रभाग रचना अधिसूचनेद्वारे प्रसिद्ध करणे 22 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर 2025. ह्या आहे सर्व नगरपरिषदा, नगरपंचायती आणि ड वर्ग दर्जाच्या महानगरपालिकेच्या प्रभाग रचनेचे वेळापत्रक. मुंबई महानगरपालिका अ, ब, क वर्गाच्या सर्व महानगरपालिकांचा हाच प्रोग्राम 4 सप्टेंबर 2025 पर्यंत चालणार आहे. मित्रांनो, जे भावी nagarsevak किंवा जे इच्छुक उमेदवार असतील त्या सगळ्यांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि माझे युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावे अशी विनंती करतो. जय हिंद, जय.